आपण सगळे आपल्या आयुष्यात लोकांना भेटतो. काही आपल्याला समजून घेतात, काही आपल्यावर विश्वास ठेवतात आणि काही आपल्यावर मानसिक प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतात. लोक एकमेकांवर कसा प्रभाव टाकतात आणि आपण स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकतो हे समजून घेण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. NLP म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग आणि डार्क सायकॉलॉजी. या स्क्रिप्टमध्ये आपण दोन्ही गोष्टी अगदी साध्या रोजच्या भाषेत समजून घेणार आहोत. NLP म्हणजे मनाची भाषा. आपण जसं विचार करतो तसं आपण जग पाहतो. आपल्या मनातली भाषा जर भीती, शंका आणि नकारात्मकतेने भरली असेल तर आपलं वागणंही तसंच होतं. पण जर मनात आशा, आत्मविश्वास आणि पॉझिटिव्ह विचार असतील तर आपली कृतीही तशीच होते. NLP सांगतं, तुमची भाषा बदला, मन आपोआप बदलतं आणि मन बदललं की आयुष्य बदलतं. काही लोकांना वाटतं, माझ्यात काही क्षमता नाही, मी अपयशी ठरेन, लोक काय म्हणतील. ही सेल्फ टॉक त्यांना सतत खाली ओढत राहते. पण ज्या दिवशी आपण स्वतःलाच सांगतो, मी शिकतोय, मी प्रयत्न करतोय, मी सुधारतोय, त्या दिवशी मेंदू नवीन डिरेक्शन घेतो. आता येऊया डार्क सायकोलॉजीकडे. डार्क सायकोलॉजी म्हणजे लोकांच्या भावना, भीती आणि कमकुवत जागा वापरून त्यांच्यावर इन्फ्लुएन्स टाकणं. इथे कोणालाही मॅनिप्युलेट कसं करायचं हे शिकायचं नाही, तर मॅनिप्युलेशनपासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं हे शिकायचं आहे. लोक मॅनिप्युलेशन नेहमी भावनांवर करतात. तुम्हाला गिल्टी वाटायला लावतील, तुमच्या निर्णयांवर डाऊट आणतील, तुमच्यावर प्रेशर टाकतील. पण अवेअरनेस आली की मॅनिप्युलेशन संपतं. NLP आपल्याला सांगतं, रिॲक्शन थांबवा, ऑब्झर्वेशन सुरू करा. समोरचा माणूस राग आणत असेल, प्रोवोक करत असेल, तर त्याला तुमची रिॲक्शन हवी असते. रिॲक्शन दिली नाही की त्याची पॉवर संपते. प्रत्येक माणूस जग वेगळ्या नजरेने पाहतो. तीच घटना एका माणसाला साधी वाटते, दुसऱ्याला दुखावणारी, तिसऱ्याला भीतीदायक. कारण मीनिंग आपण स्वतः तयार करतो. हे एकदा कळलं की लोक काय म्हणतात त्यामुळे आपण दुखावत नाही, आपण शांत राहून निर्णय घेऊ शकतो. डार्क सायकोलॉजीमध्ये जास्त वल्नरेबल ते लोक असतात जे स्वतःवर डाऊट करतात. पण NLP सांगतं, मनाची कथा बदला, आयुष्याची दिशा बदलते. आपल्या मनात तीन गोष्टी चालू असतात: स्टेट, स्टोरी आणि स्ट्रॅटेजी. तुम्ही कसं फील करता, तुम्ही मनात कोणती मीनिंग तयार करता आणि मग कोणती कृती करता. जिथे कथा पॉझिटिव्ह होते तिथे परिणामही बदलतात.
मॅनिप्युलेशन ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. कोणी डिसिजन्स रश करत असेल, कन्फ्युजन निर्माण करत असेल किंवा गिल्टी फील करवत असेल, तर ते अनहेल्दी आहे. हेल्दी लोक क्लॅरिटी देतात, मॅनिप्युलेटिव्ह लोक कन्फ्युजन. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बाउंड्रीज. बाउंड्रीज म्हणजे स्वतःचं मेंटल आणि इमोशनल संरक्षण. ती तुम्हाला रूड बनवत नाही, ती तुम्हाला मजबूत बनवते. NLP सांगतं, तुमची ऊर्जा सांभाळा, तुमचं मन सांभाळा. ज्यामुळे मन हलतं त्यापासून अंतर ठेवा. डार्क सायकोलॉजी म्हणजे भीती पसरवणं नाही, तर अवेअरनेस देणं की या जगात अनेक प्रकारचे लोक आहेत, पण स्वतःला मजबूत ठेवणं आपल्याच हातात आहे. NLP तुम्हाला स्पष्ट विचार देतं, भावना समजून घ्यायला शिकवतं, कम्युनिकेशन सुधारतं आणि जगाकडे बॅलन्स्ड नजरेने पाहायला लावतं. आणि जेव्हा मन मजबूत होतं, तेव्हा कोणताही मॅनिप्युलेटिव्ह इन्फ्लुएन्स तुमच्याजवळ टिकत नाही. शेवटी, जर ही ऑडिओबुक तुम्हाला आवडली असेल, तर grow with books चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.